महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सप्काल यांच्या प्रमुख उपस्थितीत विठ्ठलनगर रामनगर प्रभाग क्रमांक पंचवीस येथे भव्य जाहीर सभा संपन्न झाली प्रभाग क्रमांक पंचवीस अ मधून रोहित राहुल सावंत ब मधून प्रियंका शेंगुरे मधून सुरेखा दहियंडे आणि ड गटातून रतन गुजर हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत आमचा व्हिडिओ बघ आपण एकटा आहोत आमचा व्हिडिओ म्हटला आम्ही दोन टाबिना आहोत सोनो तो और सायबर कोण बोलले ओके आपण होयला आणि आपण सगळे भेटा आणि आपण पहिल्या दिवशी आणि रक्षित पाल्यास आपण थैंक यू टू द वर्ल्ड बाजूला का प्रदेशाध्यक्ष आणि खासदार साहेब मध्यभागी उभे राहतील सर्व उमेदवारांना त्यांच्या उजव्या डाव्या बाजूला वरील हॅलो काँग्रेस पक्षाचा पक्षाचा गो। अरे निवडून आल्यावर ते म्हणतील की बाप पहा ना भैया सबसे बरा रुपया अरे आपला विचार शिवशाहू फुले आंबेडकरांचा संविधानाचा विचार महत्वाचा आहे स्वाभिमानाचा विचार महत्वाचा आहे की हजार दोन हजार तीन हजार पाच हजार असे पैसे फेकून मत घेण्याचा आकडा जास्ती आहे ते मी आपल्या ससद विवेक बुद्धीवर या ठिकाणी सोडतो मग जो भी कहेंगे सच कहेंगे सच कशो आपण या निमित्ताने या ठिकाणी देतो आणि प्रभा या ठिकाणी असणारे चोवीस पंचवीस आणि काँग्रेस कडून परभा पंचवीस मध्ये जे उमेदवार आहे तर काय मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीसमोर जाणार समोर जाणार नमस्कार मी राहुल सावंत जिल्हा काँग्रेस कमिटी आम्ही जे काँग्रेस पक्षाच्या वतीनं जे उमेदवार दिलेले आहेत आणि जे निवडणूक आहे त्यामधला सगळ्यात महत्वाचा म्हणजे महिला सुरक्षा या विभागामध्ये जे सत्ताधारी पक्ष आहे भारतीय जनता पार्टी शिवसेना यांनी व्यसनदीन मुलांना सोबत ठेवून आणि त्यांना व्यसनाधीन करून या पंचवीस प्रभागामध्ये महिलांची छेडछाड करण्याचा धंदा या भारतीय जनता पार्टीचा राहिलेला आहे आणि म्हणून महिलांची सुरक्षा ठेवणं अतिशय महत्वाची आहे आणि त्यामुळं आम्ही सन्मान्य खासदार डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेब यांच्या का नेतृत्वाखाली एक उपोषण या ठिकाणी लावलेलं होतं आणि त्या उपोषणामधून आम्हाला यश सुद्धा आलं आणि त्या ठिकाणी पोलीस चौकी सुद्धा आम्हाला स्थापन करता आली ती परवानगी आम्हाला मिळाली ती आम्ही लोकवर्जणीतून ती पोलीस चौकीचं सुद्धा आम्ही बांधकाम केलेलं आहे आणि म्हणून महिला सुरक्षा हा जो महत्वाचा विषय हा आमच्यामध्ये आहे की आम्ही ते आगेकूच करणार आहोत मग राहिला गोष्ट पाणी असल ड्रेनेज लाईन असेल रोड असल हे सगळे जे विषय हे स्थानिकांमधूनच निवडला गेला पाहिजे आणि आमचे सगळे उमेदवार हे स्थानिक आहेत जे विरोधी पक्षाकडे जे उमेदवार आहेत ते मी सगळे पद भोगून बसलेले आहेत ते महापौर राहिलेत सभापती राहिलेत पक्षाचे अध्यक्ष पण राहिलेत सगळे पद भोगून झालेले आहेत आता यांच्याकडे देण्यासारखं काहीच राहिलेलं नाही त्यामुळे यांची रवानगी आता महाराष्ट्राच्या बाहेर करण्यात यावी फक्त गल्लीतूनच नाही तिकडे बाहेर महाराष्ट्राच्या बाहेर त्यांना पाठवावं अशी विनंती व आव्हान मी या निमित्तानं आपल्या माध्यमातून मागताना करतो तर शिकल राहण्यामध्ये जे महानगरपालिकेने तोडफोड केली त्या मालमत्ता धारकांना आता बी मोबाईलला भेटले नाहीत आणि मानसिक संतुलन बिघडलेले बरेच लोकांचं याच्यावर काय म्हणतात या सं या संदर्भात सुद्धा खासदार डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आयुक्त साहेब जी श्रीकांत यांची भेट घेतली भेट घेऊन त्यांना सांगितलं कि आ, आ, की आमचे जे मालमत्ता धारक आहेत त्यांना जे तोडफोडीमुळे नाराज झालेले आहेत ते भुईसपाट झालेले आहेत त्यांची जागा तर त्यांना मोबदला देण्यात यावा ही आमची एक जास्त मागणी आहे कारण की खासदार डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेब ज्यावेळेस आमदार असताना आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची सत्ता महाराष्ट्रात असताना आम्ही फक्त माल माल मालमत्ता धारकांना तर पैसे दिलेत परंतु जे भाडेकरू होते त्यांना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी मोबदला दिलेला आहे यावेळेस हे भाजपा सरकार असा अन्यायच करतय या ठिकाणी कसले बानी एकीकडे अतिक्रमण म्हणतात अहो त्यांचे पीआर कार्ड आहे त्यांच्याकडे मालमत्तेचे सगळे कागदपत्र आहे ते अतिक्रमण होऊ शकत नाही ते गावकान आहे त्यामुळे त्यांना मोबदला देणं गरजेचंच आहे आणि तो दिला पाहिजे तो त्यांच्यावर अन्याय होतोय आणि त्यामुळे ते पेटून उठलेले आहे आणि ते सर्व काँग्रेसचे सगळे उमेदवार त्या निमित्तानं निवडून देणार आहेत याच माध्यमातून मतदारांना आवाहन करणार मतदाराला एवढंच आवाहन करणार आहे की आम्ही सुद्धा सर्व पद्धतीचे काम करतोय काँग्रेस पक्ष हा सर्व धर्म संभाव जोपासणारा पक्ष आहे आणि सर्व धर्मातील लोकांनी या निमित्तानं भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार मग त्यामध्ये अ मध्ये रोहित राहुल सावंत अनुसूचित जाती विभागामध्ये आहे त्यानंतर प्रियंका शेंगुळे या नागरिकांचा इतर मागासवर्ग महिला राखीवमध्ये आहेत सुरेखा अरुण दहांडे या सर्वसाधारण महिला मधून आहेत आणि रतन बाळूलाल गुजर हे सर्वसाधारण मतदारसंघातून आहे आमच्या या चारीचे चारी, चारी, चारी उमेदवाराची निशाणी पंजा आहे पंजाबिशयांनी समोरचं बटन दाबायचं आणि त्यांना प्रचंड मताने विजयी करून सेवा करण्याची संधी द्यावी अशी विनंती व आज आव्हान मी सर्व मतदार बंधू भगनी आमचे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना करतो धन्यवाद नाही तसंच काहीच नाहीये त्यांचा एक माणूस त्यांनी पाठवला होता ज्यांना आता माघार घेतली तो महापौर असलेल्या माणसाचा चुलत का निलत भाऊ आहे तो नेहमी त्यांना मॅनेज झालेला असतो आणि त्या माध्यमातून मा ने तो नेहमीच त्या पद्धतीचं काम करतो आता मी म्हणत होता मला उभा राहायचं पण ज्या वेळेस त्यांची उमेदवारी झाल्यावर त्यांनी पाच आठी टाकल्या काहीतरी आणि पुन्हा वापस घेतला याच्यावरूनच कळतं की तो कसा आहे आणि म्हणून त्यांना प्रतिवर्ष आम्ही उपोषणामध्ये त्याचं नाव टाकलं होतं मध्ये की तू उपोषणाला ये कारण की हा पक्षाचा विषय नाहीये हा समाजाचा विषय आहे आणि महिला सुरक्षेचा विषय आहे परंतु त्यानं तिथं सुद्धा माघार घेतली आणि मा तसं आव्हान केला की मी या उपोषणामध्ये राहणार नाही पाहिलं तर तुम्हाला ती त्याची सगळी पोस्ट भेटून जाईल काही अडचण नाही त्यामुळे तसा काही विषय नाहीये काँग्रेस पक्ष हा सच्चाईवर चालणारा पक्ष आहे नेहरू गांधी घराण्या सोबत आम्हाला सच्चाई दाखवलेली आहे देशाला स्वातंत्र्य मिळवून देणारे हे लोक आहेत आणि म्हणून आमच्याकडे सच्चाईच काम असते आम्ही कधी बी वाईट काम करत नाही या ठिकाणी देवी मराठीने सुद्धा मुलाखत घेतली तिथं सुद्धा आम्ही सांगितलं का हे मिळेल आमचा सुभाष पाटील पानभरे सुद्धा आतू घालामुळे हे मित्र ते आम्ही ऑलरेडी सांगितलं होतं तुम्हाला पण सुभाष पाटील तिथं उपोषणाला बसला आम्ही तिथं उपोषणाला बसलो आम्ही सगळे कामं केलं तो पळून गेला तर आशाला पळूनच लावा एवढंच आमचं म्हणणं आहे धन्यवाद